नमस्कार. मोठी बातमी, जो नडला तो फोडला असं म्हणत सुषमा अंधारे यांची पोस्ट. अब तेरा क्या होगा मुरली. मुख्यमंत्र्यांना जो नडला तो फोडला असं म्हणत सुषमा अंधारेची सूचक पोस्ट. पुणे जिल्ह्यातील जैन बोर्डिंग प्रकरणावरून सध्या पुण्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी या प्रकरणात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात रोज नव्या नव्या आरोपांची राळ उठवली आहे. त्यामुळे हे प्रकरण भाजपात वरपर्यंत गेल्याची चर्चा सध्या सुरू आहे. मुरलीधर मोहोळ यांनी सुरुवातीपासूनच या प्रकरणात त्यांचा काही सहभाग नसल्याचं स्पष्ट केले. मात्र विरोधकांच्या टीकेची धार कमी झालेली नाही. यातच आता सुषमा अंधारे यांनी केलेली एक पोस्ट चर्चेत आली. सुषमा अंधारे यांनी मुरलीधर मोहोळ कोंडीत सापडल्याबद्दल त्यांना चिमटा काढणारी पोस्ट केली. या पोस्टमध्ये भाजपच्या अनेक जुन्या नेत्यांचा उल्लेख केला आहे, जे एकतर अडगळीत गेले किंवा राजकारणाच्या मुख्य प्रवाहातून बाजूला झाले. या नेत्यांप्रमाणेच मोहोळ यांचेही होत आहे का, असा प्रश्नचिन्ह सूर सुषमा अंधारे यांच्या पोस्टमधून समोर आला. दोन हजार चोवीस साली महायुतीचे सरकार मोठ्या बहुमताने निवडून आले होते. भाजपने विक्रमी जागा मिळवल्या होत्या, तर घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षालाही अपेक्षापेक्षा चांगल्या जागा मिळाल्या. दोनशेहून अधिक आमदाराचे पाठबळ असतानाही मुख्यमंत्री पदाचा निर्णय जाहीर करायला बरेच दिवस लागले. यावेळी अनेक नेत्यांच्या नावाची चर्चा झाली. त्यात एक नाव होते मुरलीधर यांचे. स्वतः मुरलीधर यांनी मात्र या बातम्या बिनबुडाच्या असल्याचे सांगितले होते. आपण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही असेही ते म्हणाले होते. मुरलीधर मोहोळ मुख्यमंत्री होणार, सोशल मीडियावर पोस्ट करत म्हणाले. सुषमा अंधारे यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिले की मुख्यमंत्री पदाला जो नडला तो फोडला. यानंतर त्यांनी भाजपच्या विविध नेत्यांचा उल्लेख केला. सगळ्यात आधी विनोद तावडे, मग पंकजा मुंडे, पाठोपाठ सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटलांनी तर कानाला खडा लावला. गडकरी साहेबांनी सौजन्यपूर्ण माघार घेतली. अब तेरा क्या होगा मुरली अशी खोचक पोस्ट सुषमा अंधारे यांनी केली. या पोस्टमध्ये त्यांनी मुरलीधर मोहोळ यांनाही टॅग केले. विशेष म्हणजे रवींद्र धंगेकर यांनी अशाच पोस्ट दोन दिवसापूर्वी केली होती. ते म्हणाले, दोन हजार चोवीसला एक जण मीडियामध्ये बातम्या पेरून मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आला होता. तो कोण आहे आदरणीय फडणवीस साहेबांना माहीत आहे. आज तोच घोटाळ्यातून वाचवण्यासाठी माझ्या पक्षावर कारवाई झाल्याच्या बातम्या खोट्या पेरत आहे. जैन बोर्डिंग प्रकरणाचा वाद वाढल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस आणि मुरलीधर मोहोळ यांची भेट झाली होती. या भेटीवर रवींद्र धंगेकर यांनी खोचक पोस्ट केली. एक तर जैन मंदिर वाचवा नाही तर मंत्रिपद वाचवा अशी कान उघडणी कालच्या मुंबई भेटीत वरिष्ठांकडून मिळाल्यामुळे मोहोळ तातडीने जैन मुनीच्या पायात पडून नतमस्तक झाले. तब्बल अठरा दिवसांनी पुण्याच्या खासदारांना जैन समाजाची व्यथा दिसली. मुळात कोपपाने शेत खाल्ल्यामुळे न्याय निवाडा कोणी करायचा, अशी पोस्ट रवींद्र धंगेकर यांनी यावेळेस केली.